छत्रपती शिवाजी महाराज की जय. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गर्जू दे विशाल.
सन्माननीय माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे.
दुष्ट शक्ती
सहस्त्र टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
पेटू दे शिवसेनेची mashal.
उद्धवजी साहेब माननीय हार घालतील तिथं.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मला.
मानो भगिनी आणि मातानो, यावेळेला जिंकणार का नक्की? मी तुम्हाला वचन द्यायचं माझं काम केलंय, या वेळेला करतोय. या वेळेला आपले दोन उमेदवार आहेत, या दोन्ही या. mashal या वेळेला पेटलीच पाहिजे, कारण या वेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाढवणचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही. मला एक प्रामाणिकपणे सांगा, वाढवण हवे की नकोय? अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो, हे मी बोललो, पण तुम्ही कुठे जिद्द दाखवलीत? मी तुम्हाला मुद्दामून वचन द्यायला आलोय, थोडंसं धावत पळत आलोय, कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय. गेलो होतो कुठे काय, विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता, चिंतामणरावांचं घर, श्रीनिवासला आपण निवडून दिलं, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा. हीच त्यांची वृत्ती आहे, वापरा आणि फेका. आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्यात, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय, कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण 1500 दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली, दिलीत का? 1500 मध्ये घर चालतंय. आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे, पालघर आहे, सुविधांचा अभाव आहे, हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे. कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही, हॉस्पिटल आहे का नाही, कॉलेज आहे का नाही, रोजगार आहे का नाही, रस्ते चांगले आहेत का नाही, आणि टाळ्या मिळतातच, कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे. काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो, मिंद्याच्या, तिकडे सुद्धा एवढे गचके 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 खात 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 म्हटलंय आता यांचं गद्दारांचं सरकारच गचके खाते. आता 23 तारखेला शेवटचा गचका देणार की गेले. पण मी तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते 1500 रुपये नाही तर मान, सन्मान, आदर, सुरक्षा आणि बरोबरीने 3000 रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे.
अनेक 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 अशी मुलं आहेत की ज्यांना शिकायचं आहे पण पैशाअभावी शिकू शकत नाही. त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय राहणार. सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाढवणला हात लावायची. पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार. आंदोलन करून शिवसेना तर आंदोलन करायला कधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं. निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एकटाच बोलतोय, पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंदर. मग त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत, आणखीन तिथल्या काही लोकांचे फोन आले की साहेब आम्हाला आमची आता चूक कळले, या वेळेला आम्ही चुकणार नाही, किती पैसे आम्हाला दिले तरी सुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही, अजिबात नाही. कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की गुजरात पोर्ट कोणाच्या हातात आहे, अदानी, तिकडे ड्रग्ज सापडतायत. मग इकडे बंदर झाल्यानंतर थेट इकडे ड्रग्ज येतील. म्हणजे हा सगळा परिसर, आपले आयुष्य, मुलाबाळांचे आयुष्य ही संपूर्ण अंधारात फेकून देतील ते. आणि हे बरे टिकूजीराव पैसा कमवून जातील कुठे आपल्याला कळणार पण नाही. आज धोका फक्त वाढवण बंदराला नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राच्या किनारपट्टीला आहे. मुंबईचे 2 धरून जे 7 जिल्हे किनारपट्टीवर आहेत, या सगळ्या किनारपट्टीचा, कोळीवाड्यांचा आणि गावठाण्याचा हे क्लस्टरच्या माध्यमातून विकास करायला बघतायत. क्लस्टर म्हणजे काय, जसं झोपडपट्टी विकास आपण करतो की सगळ्यांना एकत्र करून उंच बिल्डिंग बांधून त्यांना द्यायचं त्याच्यात टाकून की बाकीच्या जागेवरती बिल्डर त्यांचे टॉवर उभारून पशार. मग कोळीवाड्यांना माझं जे काय अस्तित्व आहे, कोळीवाड्यांची जी काय ओळख आहे ती पुसून टाकण्यासाठी या महाराष्ट्र द्रोह्यांना आपण मत देणार आहोत. आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी तो जो काय त्यांचा आदेश काढलेला आहे तो तो फाडून फेकून देणार आहे, फाडून फेकून देणार, मी जाहीर सांगतो मी. कारण माझ्या कोळीवाड्याचं अस्तित्व आहे, माझ्या कोळी बांधवांचं समाजाचं जे अस्तित्व आहे ते मी यांना अदानीला पुसू नाही देणार मी. आदिवासींचं अस्तित्व आहे. अगदी आपले आदिवासी म्हटलं तर काळूराम काकांचा उल्लेख हा केलाच पाहिजे, कारण त्यांची आठवण काढल्याशिवाय तो विषयच पूर्ण होत नाही. काळूराम काका आज नाही येत, पण आदिवासींचं अस्तित्व संपवायचं, कोळ्यांचं संपवून टाकायचं आणि जणू काय सब भूमी अदानी की, जे काय आहे ते मुंबई सकट सगळं हे अदानीला देऊन टाकायचं. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा जव्हारला आलो होतो. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे. मला इकडे मी वाढवण बंदर होऊ नाही देणार, अजिबात होऊ देणार नाही. जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊ देणार नाही म्हणजे नाही.
पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शहा सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत, विकासाच्या विरुद्ध नाही, मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे, विनाशाच्या विरुद्ध आहे. मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे. आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे. पालघर जिल्हा येथील उद्योग येतील, उद्योजक येतील, पर्यटक येतील, चांगल्या सुविधा येतील, चांगली कॉलेज येतील, चांगल्या शाळा येतील.